फायनल गट सुटला, अंतिम गट सुटलाय.
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या, खालून गाड्या सुटलेल्या आहेत,
फायनल गट सुटला, अंतिम गट सुटला. आजची मेगा फायनल.
खालून गाड्या सुटलेल्या आहेत, गाड्या सुटलेल्या आहेत, गाड्या सुटलेल्या आहेत, गाड्या सुटलेल्या आहेत.
फार सुंदर दृश्य पाहायला मिळतंय.
रसिक प्रेक्षक सावध राहा, अलर्ट राहा. गाड्या सुटलेल्या आहेत, लक्षात ठेवा. गाड्या येता वेळीस वरून येत आहेत.
हॅलो, काही गाड्या वरून येत आहेत, कृपया विनंती आहे रसिक प्रेक्षकांना, आपण LED स्क्रीनकडे आपलं लक्ष आहे, परंतु तुम्ही समोर लक्ष ठेवत नाही, पाठून गाड्या आलेल्या आहेत. कृपया विनंती असणाऱ्या गाड्या येत आहेत मागून.
सर्वांना विनंती, आपण घरी जाताना सुरक्षित घरी पोहोचा, जेणेकरून कोणताही अपघात होऊ नये. आपल्या जीवाची काळजी घ्या. घरी जाताना सावध जायचं आहे, लक्षपूर्वक घरी पोहोचायचं आहे.
या ठिकाणी सन्मान्य नरेश तळेकर या ठिकाणी आपल्या व्यासपीठावर उपस्थित झालेले आहेत.
चला प्रेक्षक खाली चला. आता जाताना व्यवस्थित सुखरूप पोहोचायचं आहे.
सन्मान्य नरेश तळेकर नांदगाव या ठिकाणी उपस्थित झालेत व्यासपीठावरती.
आवाज ग्रामस्थ मंडळ आयोजित भव्य दिव्य बैलगाडा शर्यत आणि या शर्यतीला उदंड रसिक प्रेक्षकांचा प्रतिसाद.
अर्थात जुने फायनल सम्राट. फायनलचा गट सुटलाय, मेगा फायनल ज्याला आपण म्हणतोय. रसिक प्रेक्षकांना जी उत्कंठा होती, बहुचर्चित असलेली स्पर्धा, अर्थात
पाहूया ट्रॅक्टरचा मानकरी होणार कोण, बुलेटचा मानकरी कोण ठरणार आणि होंडा शाईनचा मानकरी ठरणार कोण.
हिंद केसरी स्पर्धा.
कोण येतोय पहिला, कोण येतोय दुसरा, कोण येतोय तिसरा, याची उत्कंठा रसिक प्रेक्षकांना. सर्व रसिक प्रेक्षकांनी गाड्या वरून येत आहेत, फिरल्यानंतर याचे लक्ष राहायचं आहे.
फार सुंदर भव्य दिव्य स्पर्धा आपण या ठिकाणी पाहतोय. जबरदस्त अप्रतिम अशी शर्यत आपण या ठिकाणी पाहतोय. आवास ग्रामस्थांना खूप धन्यवाद असतील. रसिक प्रेक्षकांची जी अलोट गर्दी आहे, अर्थातच आपल्या अलिबाग तालुक्यातील, रायगड जिल्ह्यातील आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये बहुचर्चित असलेली स्पर्धा हिंद केसरी मैदान आवास 2025 बैलगाडीचा थरार आज आपण डोळ्यात साठवताना पाहतोय. सुंदर असा देखावा, फायनलचा गट, अंतिम गट आणि अंतिम गट जातोय झेंडाकडे फिरायला. तर पाहूया काय घडणार या अंतिम गटामध्ये. अर्थातच या स्पर्धेची चर्चा मी नुसतं महाराष्ट्र म्हटलं, परंतु कर्नाटकामध्ये सुद्धा या स्पर्धेची चर्चा केली जाते की आवास इथे हिंद केसरी स्पर्धा होत आहे आणि त्या स्पर्धेचा मानकरी कोण ठरणार.
या स्पर्धेच्या नियोजनासाठी गेला महिनाभर मेहनत घेणारे आमचे विद्यमान सरपंच अभिषेक राणे, त्याचबरोबर रणजित शेठ राणे आणि सर्व आवास ग्रामस्थांची ही मेहनत आहे आणि आपल्या सर्व रसिक प्रेक्षकांचं सहकार्याने खऱ्या अर्थाने ही स्पर्धा आता यशस्वीतेकडे चाललेली आहे.
नक्कीच सर, मी तुमच्या मताशी सहमत आहे. एखादी मोठी भव्य दिव्य स्पर्धा घ्यायची, त्या स्पर्धेचं जर स्वरूप आपण पाहिलं तर अर्थातच रणजित दादा राणे, अभिजित दादा राणे यांच्या माध्यमातून आणि त्याचबरोबर ग्रामस्थांच्या माध्यमातून भव्य दिव्य ही स्पर्धा आपण पाहतोय. अर्थातच या स्पर्धेकडे पाहिलं जातं तर पाहूया झेंडा, अर्थात झेंडा टर्न होतोय. पाहूया झेंड्याला टर्न होऊन गाड्या परतीच्या मार्गावर येत आहेत. गाड्या झेंडा टर्न होऊन परतीच्या मार्गावर येत आहेत. पाहूया सर्व गाड्या सुखरूप फिरलेल्या आहेत. पाहूया कशा पद्धतीने झेंडा होऊन गाड्या पुढे पळणार. पाहूया आजच्या या गाड्यांच्या विजेता कोण ठरणार आहे. जबरदस्त चुरस पाहायला मिळेल.
पाहूया कोण येतो पहिला, कोण येतो दुसरा, कोण येतो तिसरा. ट्रॅक्टरचा मानकरी कोण ठरणार काही सेकंदात कळणार आहे. बुलेटचा मानकरी कोण ठरणार काही सेकंदात ठरणार आहे. होंडा शाईनचा मानकरी कोण ठरणार काही सेकंदात ठरणार आहे. आणि सर्वांच्या मनात उत्कंठा लागलेली आहे.
जबरदस्त शर्यत, अप्रतिम शर्यत पाहूया.
हा लांबवा लांबवा, गाड्या वरून येत आहेत.
नाद करायचा नाही.
सगळ्यांनी अलर्ट राहायचं आहे, प्रेक्षकांनी अलर्ट राहायचं आहे.
पाहूया पाहूया जबरदस्त चुरस पाहायला मिळते. पाहूया कोण ठरणार बाजीगर. जबरदस्त शर्यत चुरस पाहायला मिळते. आतापर्यंत गाड्या झटत्या आहेत, गाड्या लागून आहेत. पाहूया काय घडणार. सुंदर सुंदर अप्रतिम दृश्य पाहायला मिळतंय.
सर्व गाड्या सोबत आहेत.
पाहूया जबरदस्त शर्यत. हॅलो हॅलो चेक. गाड्या अतिशय वेगाने येतात. पाहूया ड्रोनच्या माध्यमातून सुद्धा आपण पाहतो या गाड्यांचं दृश्य टिपलं जाते. पाहूया पाहूया मिलिंद पडवल यांची गाडी सुद्धा दिसते. पुढे दोन गाड्या, तीन गाड्या मात्र अतिशय वेगाने पलताना दिसत आहेत. काय दृश्य आहे, काय देखावा आहे, अप्रतिम देखावा. अमोल कोतवाल यांची गाडी सुद्धा आपण पाहतोय. निवास शेठ भगत यांची गाडी पाहूया. जबरदस्त चुरस आहे. प्रसन्न सुर्वे.
ग्रुप ग्रामपंचायत बोरघरचे सरपंच मधुकर ढेबे सर आपला सन्मान या ठिकाणी होत आहे. आपण यायचं आहे, व्यासपीठाकडे यायचं आहे. मधुकर ढेबे सर या.
अजूनही गाड्या खूप लांब आहेत. Hello hello check. जबरदस्त शर्यत, अप्रतिम शर्यत आपण पाहतोय. गाड्या लागून आहेत. इथून ही बाजी मारू शकतोय. पाहूया कोण बाजी मारणार. गाडी घुसतायत, गाड्या वाढतायत. आपण पाहूया अजून पब्लिक लागलेलं नाही, अजून पब्लिक लागलेलं नाही.
चला प्रेक्षक, चला प्रेक्षक वरती वा, प्रेक्षक वरती वा. गाड्या आल्यात बघा, गाड्या आल्यात बघा, प्रेक्षक वरती वा.
पाहूया पाहूया जबरदस्त चुरस आहे.
वाढली गाडी, गाडी वाढली आपण पाहतोय. अजून प्रेक्षकांमध्ये गाड्या आलेल्या नाहीत. पाहूया काय घडणार, पाहूया पाहूया. चुरस लागलेली आहे,
पाहूया, चला चला चला.
जबरदस्त अप्रतिम चुरस आहे.
नवेश राऊळ,
फायनलचा थरार, अंतिम टप्प्यात गाडी येते. पाहूया
चला प्रेक्षकांनी सरका मागे, प्रेक्षकांनी वरती वा. अरे गाड्या आल्या, चालत राहा, सावध राहा.
पाहूया पाहूया. या वेळेला गाड्या पब्लिक मध्ये दिसायला लागल्यात. रसिक प्रेक्षकांना विनंती, बाजूला रस्ता मोकळा करा.
अरे वरती वा, गाड्या आल्या, गाड्या.
गाड्या
बाजी मारणार. वारे वा, वारे वा, वारे वा, वारे वा, वा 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 वा. ट्रॅक्टरचा मालक होतोय काय? शाबास
2 नंबर
शाबास शाबास शाबास. गाड्या आल्या, वरती वा, वरती वा, वरती वा.
मोहन म्हात्रे.
अजून गाड्या खाली आहेत, थांबा, गाड्या मागे आहेत, अजून गाड्या मागे आहेत, गाड्या येतात बघा, अजून गाड्या येतात बघा, मागे गाड्या आहेत बघा.
कृपया कृपया विनंती असणार आहे रसिक प्रेक्षकांना, पाठून गाड्या येत आहेत.
प्रेक्षक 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 आला, आला काय प्रकाश? मधुकर ढोबे आले का?
रसिक प्रेक्षकांना विनंती असणार आहे, मागून गाड्या येत आहेत, फायनलच्या गाड्या आहेत, वेगवान गाड्या आहेत मित्रांनो.
बोरगर, बोरगर सरपंच, सरपंच इकडे या, सरपंच बोरगर सरपंच ढेबे, मधुकर ढेबे यांचा सन्मान करतील बाब्या म्हात्रे, देवीदास म्हात्रे करतील. मधुकर ढेबे सरपंच, मधुकर ढेबे इकडे या, आपला सन्मान हा करा अभिषेक राणे यांच्या हस्ते.
हॅलो, थोड्याच वेळात क्लिअर होईल. आमचे पंच येतील, पंच आम्हाला निर्णय देतील.
सन्माननीय अभिषेक राणे यांच्या हस्ते बोरगर सरपंच मधुकर ढेबे यांचा सन्मान होत आहे.
प्रथम क्रमांक, द्वितीय क्रमांक आणि तृतीय क्रमांकाचा मानकरी कोण?
धन्यवाद, धन्यवाद सर, धन्यवाद. सर्व रसिक प्रेक्षकांना धन्यवाद देतो. आपण घरी जाताना सुरक्षित घरी पोहोचा. 10 मिनिटे वेळ झाला तरी चालेल, कारण का आता ट्रॅफिक खूप झालेला आहे रस्त्याला, त्यामुळे आपण सुरक्षित घरी पोहोचा. आपल्याला पुढील तुमच्या प्रवासासाठी शुभेच्छा.
सर
आपल्या सहकार्याबद्दल धन्यवाद. मोहन म्हात्रे मारणे,
अण्णा अण्णा निर्णय झाला का क्लिअर?
मोहन म्हात्रे लागला, हा मानला पाहिजे. एक नंबर ना, अजून निकाल आला नाही. हा बोला बोला बोला.
हॅलो, चला निर्णय आमच्याकडे येतोय.
या ठिकाणी सन्मान्य आमदार
फायनलचा अंतिम निर्णय आमच्यापर्यंत पोहोचतोय.
नारायणा. सन्माननीय आजच्या कार्यक्रमाचे उद्घाटक प्रमुख पाहुणे सन्माननीय आमदार, दमदार आमदार श्री महेंद्र शेठ दळवी साहेब यांनी व्यासपीठाकडे यायचं आहे. रणजित शेठ राणे यांनी सुद्धा रणजित शेठ राणे यांनी सुद्धा व्यासपीठाकडे यायचं आहे. अरे आला काय पण निकाल आला काय? अरे निकाल दे ए अण्णा, फायनलचा निकाल.
Hello हॅलो सर, सेमीफायनल
मोहन म्हात्रे सासवणे फायनल सम्राट ट्रॅक्टरचा मालक झालेला आहे. मोहन म्हात्रे अभिनंदन. प्रथम क्रमांकाचा विजेता मोहन म्हात्रे. कैलासवासी श्रीनिवास बाळाराम भगत द्वितीय क्रमांक आवास. स्वर्गीय श्रीनिवास बाळाराम भगत द्वितीय क्रमांक आवास होंडा सॉरी बुलेटचा मालक झालेला आहे. स्वर्गीय वामन नारायण पडवळ किहीम तृतीय क्रमांक होंडा शाईनचा विजेता ठरलेला आहे. सर्व विजेत्यांचं आणि सहभागी सर्वांचं हार्दिक अभिनंदन.
घेतो. हॅलो सर, तत्पूर्वी सेमीफायनल निकाल द्यायचा होता, तो आपण पोहोचवतोय. सेमीफायनल मध्ये प्रथम क्रमांकाला आलेली गाडी कुमार पार्थ संदीप पाटील झिराड, हार्दिक अभिनंदन.
मोहन म्हात्रे फायनल सम्राट, खऱ्या अर्थाने फायनल सम्राट ठरलेला मोहन म्हात्रे.
द्वितीय क्रमांकाचे मानकरी ठरतात सेमीफायनल मध्ये कुमार आर्यन अजय मयेकर चालमाला आणि तृतीय क्रमांकाचे मानकरी असणार आहे श्री नामदार सुनीलजी तटकरे साहेब रोहा. सेमीफायनलचा निकाल स्पष्ट झाला, आपण पाहिलं 1, 2, 3 नंबरला जे विजयी स्पर्धक आहेत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. फायनलचा निकाल सुद्धा आपण सरांच्या इथून ऐकला.
खऱ्या अर्थाने आज भव्य बैलगाडीचा थरार सर्वांनी अनुभवलेला आहे.
हॅलो,
रायगड जिल्ह्यातील सर्वात महत्वाची मानाची अशी ठरलेली शर्यत.
या ठिकाणी आपण पाहतोय फायनलचा अंतिम निकाल. आवास हिंद केसरी मैदानाचा मानकरी कोण, तर अर्थातच आपण या ठिकाणी पाहतोय निकाल आमच्याकडे जाहीर करण्यासाठी येतोय श्री मोहन गोपाल म्हात्रे सासवणे प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरतोय. जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे, जोरदार टाळ्या.
अभिनंदन, अभिनंदन, अभिनंदन,
हार्दिक हार्दिक अभिनंदन. द्वितीय क्रमांकाचा मानकरी ठरतोय कैलासवासी श्रीनिवास बालाराम भगत आवास, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत.
अभिनंदन, अभिनंदन, अभिनंदन,
आणि तृतीय क्रमांकाचा मानकरी ठरतोय कैलासवासी वामन नारायण पडवल, जोरदार टाळ्या.
अभिनंदन, अभिनंदन, अभिनंदन. सर्व विजयी स्पर्धकांचं मनपूर्वक अभिनंदन.
विजयी स्पर्धकांचे मनपूर्वक
सन्माननीय आमदार साहेब यांनी व्यासपीठाकडे यायचं आहे. आमच्या आजच्या स्पर्धेचे उद्घाटक प्रमुख पाहुणे अलिबाग मुरुड विधानसभा मतदारसंघाचे दमदार आमदार श्री महेंद्र शेठ दळवी यांनी व्यासपीठाकडे यायचं आहे.
व्यासपीठाकडे आगमन होताना आपण पाहतोय सर्वांचे लाडके आमदार, दमदार आमदार, कार्यसम्राट आमदार आदरणीय महेंद्र शेठ दळवी. अर्थात स्वतः आनंद लुटला त्यांनी, मनमुराद आनंद घेतला फायनलचा. आणि त्यांच्या समवेत आपण पाहतोय आमचे लाडके आप्पा अनंत नारायण गोंधळी हे सुद्धा होते. आज आपण पाहिलं शेठ बरोबरती पाहूया सुंदर असं दृश्य आपण पाहतोय मैदानामध्ये. रसिक प्रेक्षकांची जी तुडुंब गर्दी होती ही स्पर्धा पाहण्यासाठी, बहुचर्चित असलेली ही स्पर्धा आवास ग्रामस्थांची संपन्न होत आहे. खूप खूप धन्यवाद.
हा या ठिकाणी सत्कार समारंभाचा कार्यक्रम राहिलेला आहे. आजच्या आमच्या या स्पर्धेसाठी आमच्या विनंतीला मान देऊन उपस्थित राहिलेले अलिबाग मुरुड विधानसभा मतदारसंघाचे दमदार आमदार सन्माननीय श्री महेंद्र शेठ दळवी यांचा सन्मान ग्रुप ग्रामपंचायत आवास माजी सरपंच विद्यमान सदस्य अभिजित शेठ राणे यांनी त्यांना मायेची उबदार शाल, त्याचप्रमाणे भेटवस्तू देऊन आणि पुष्पगुच्छ देऊन त्यांनी त्यांचा सन्मान, यथोचित सन्मान करावा. धन्यवाद, धन्यवाद साहेब, धन्यवाद सर. त्याचप्रमाणे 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 सन्माननीय अनंत गोंधळी साहेब माजी उर्फ आप्पा माजी सरपंच ग्रुप ग्रामपंचायत वेलावली ना खानाव यांचा सन्मान अभिषेक यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. धन्यवाद आप्पा. अभिषेकचा करा, अभिषेकचा करा. इकडे दादा सांग, हे मोठी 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 हा हा मोठी नाही दोन दोन झालं. विचार विचार. ए कॉर्डलेस माईक, ए कॉर्डलेस माईक दे, कॉर्डलेस माईक.
मैदानामध्ये रुडाल वेगस जर कुठे असाल तर तुमचा सहकारी तुमची वाट पाहतोय, माईकशी संपर्क साधा.
अरे कॉर्डलेस माईक दे, कॉर्डलेस माईक.
रुडाल वेगस, मी आपल्याला विनंती करतोय आपण माईकशी संपर्क साधायचा आहे.
अरे कॉर्डलेस माईक दे तिथे. ए पोरा चालू आहे तो. थांब रे, हा बाहेर नाही पोहोचत होय, कॉल नाही पोहोचत.
हॅलो,
आजच्या स्पर्धेनिमित्त आजच्या कार्यक्रमाचे उद्घाटक सन्माननीय आमदार महेंद्र शेठ दळवीजी यांनी 2 मिनिटे मनोगत आपलं व्यक्त करावं अशी मी त्यांना विनंती करतो.
नागेश्वराचरणी ग्रामस्थांच्या मान्यतेने या ठिकाणी रायगड जिल्हा हिंदकेसरी बैलगाडी स्पर्धा या स्पर्धेच्या निमित्ताने मंचावर उपस्थित आदरणीय राजा ठाकूर, आदरणीय आमचे अण्णा निलेशजी, आदरणीय कवळे, आदरणीय आप्पा, मंचावरील सर्व मान्यवर, या बैलगाडी स्पर्धेचे सर्वासर्वे अभिजी राणे, रणजितजी राणे आणि त्यांचे सर्व सहकारी, सर्व बैलगाडी प्रेमी बंधू आणि भगिनींनो,
आम्हाला प्रेमाच्या मुख्यमंत्री तेवढी तुला बस येते 2 मिनिटे.
इतिहासामध्ये रायगडच्या पहिल्यांदा एवढ्या मोठ्या प्रमाणात किंवा एवढी मोठी स्पर्धा आवास ग्रामस्थांच्या मान्यतेने आज या ठिकाणी नियोजन आयोजन केली होती. उद्घाटन केलं आणि मी खरं तर स्पर्धा बघण्यासाठी जिममधून गेलो, कारण मी एक बैलगाडी स्पर्धक देखील पण आहे. खरं तर आनंद घेतला, पण खरं इथं पब्लिक बघितली मी आता, तर रायगडच्या इतिहासामधली पहिल्यांदा पब्लिक मी बघतो की एवढी बैलगाडी प्रेमी मंडळी आपल्या या जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये निश्चित आहे. आणि म्हणून अशा पद्धतीच्या स्पर्धा, नियोजनबद्ध स्पर्धा, शिस्तबद्ध स्पर्धा खरं तर आवासमध्येच बघायला मिळतं असं मला निश्चित वाटतं, कारण एकंदर नियोजन आयोजन अतिशय सुंदर होतं. याचा अशाच पद्धतीच्या स्पर्धा पुढे होणाऱ्या सगळ्या स्पर्धकांनी अशाच पद्धतीचा घ्यायला पाहिजे असं माझं व्यक्तिमत्व निश्चित आहे. कारण बिना ब्रेकची गाडी असते, कधी काही अपघात होऊ शकतो. आपला जीव सांभाळून खरं तर या स्पर्धेचा आनंद घेतला पाहिजे असं माझं व्यक्तिमत्व निश्चित आहे. आणि मग आम्हाला मंचावरचे सगळेच मान्यवर आहेत, यांना विनंती आहे की येणाऱ्या स्पर्धेला आपण जेव्हा प्रमुख त्या ठिकाणी जातो तेव्हा नियोजन आयोजन करणाऱ्यांना सक्त ताकीद द्या की आवाजप्रमाणे अशा पद्धतीच्या स्पर्धा इतर घेतल्या पाहिजे, जेणेकरून कुठेही गालबोट लागणार नाही. पण खरंच सन्मान दिल्याबद्दल सगळ्याच मंडळांचं, विशेषतः आयोजकांना धन्यवाद देतो, कारण आता लक्ष लोकांचं बक्षीस वितरणाकडे आहे. अधिक काय बोलणार नाही, पण खूप साऱ्या मनापासून आपल्याला शुभेच्छा देतो. ज्यांनी या स्पर्धेमध्ये सहभाग दिला आहे त्या धावणे असतील, सायकल असेल, एका घोडागाडी, दुक्का घोडागाडी, बैलगाडी, या सगळ्या स्पर्धकांना मनापासून धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हॅलो, बक्षीस वितरण करण्यापूर्वी आदरणीय सर्वांचे लाडके आमदार, दमदार आमदार, कार्यसम्राट आमदार यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं आणि खरंच जे शब्द मला वाटते मी म्हटलं होतं की इतिहासात नोंद झालेली आहे की आतापर्यंत सर्वात मोठी स्पर्धा, आतापर्यंत अशी स्पर्धा झाली नव्हती आणि होणार सुद्धा नाही अशा पद्धतीची स्पर्धा, ज्याचं आयोजन, गोड आयोजन, गोड नियोजन ज्यांच्या माध्यमातून झालं, आवास ग्रामस्थ. पुन्हा एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत मित्रांनो. भव्य दिव्य स्वरूप या स्पर्धेचं पाहायला मिळालं.
किहीम ग्रामपंचायत सरपंच सन्माननीय.